हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, आपण दोन हजार बावीस दोन हजार तेवीसचा कट ऑफ पाहणार आहोत, पहिल्या राऊंडचा, सेकंड राऊंडचा आणि थर्ड राऊंडचा. यामध्ये मी तुम्हाला डिस्कस करणार आहे की एक्झॅक्टली रँक इम्पॉर्टंट आहे का एस एम एल, कारण की दोन हजार बावीसला रँक इम्पॉर्टंट होती आणि दोन हजार तेवीसला एस एम एल इम्पॉर्टंट आलेली आहे. म्हणजे मी तुम्हाला ओव्हरऑल कट ऑफ शेअर करणार आहे, म्हणजे प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. दोन हजार बावीसचा, दोन हजार तेवीसचा पहिला round, third round, second round, तिन्ही राऊंडचे आपण कट ऑफ पाहणार आहोत. आणि दोन हजार चोवीससाठी सेफ स्कोर काय राहील आपण ते डिस्कस करू. म्हणजे मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय समजून सांगायचं आहे की आपल्याला एस एम एल इम्पॉर्टंट असते. एस एम एल महाराष्ट्राची आपण काउन्सिलिंग करतो ना, तर आपल्याला महाराष्ट्रासाठी एस एम एल म्हणजेच स्टेट मेरिट लिस्ट इम्पॉर्टंट असते. तुम्हाला दोन हजार बावीसचा कट ऑफ काय आहे, दोन हजार तेवीसचा कट ऑफ किती मार्काने वाढलेला आहे पहिल्या राऊंडसाठी, आता आपण तो डिस्कस करणार आहोत. त्यानंतर सेकंड राऊंडचा आणि तिसऱ्या राऊंडचा हा ओव्हरऑल कट ऑफ आपण आज डिस्कस करणार आहोत. ओके, एम बी बी एस गव्हर्नमेंटसाठी. ठीक आहे, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, एम बी बी एस गव्हर्नमेंटचा सेफ स्कोर आपण पाहणार आहोत दोन हजार चोवीसचा, तो मी तुम्हाला शेवटी शेअर करेन. अगोदर आता आपण पाहणार आहोत दोन हजार बावीसचा, दोन हजार तेवीसचा कट ऑफ पहिल्या राऊंडचा गव्हर्नमेंटचा एम बी बी एसचा. ओके, सर्व राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. त्यामध्ये रँक आली, all India rank, S M L, state merit list आणि तुमचा स्कोर वन बाय वन मी डिस्कस करेन. ओके, सो पहिल्यांदा काय आहे, आपण गव्हर्नमेंट एम बी बी एसचा कट ऑफ पाहू. पहिल्यांदा गव्हर्नमेंट एम बी बी एसचा कट ऑफ दोन हजार बावीसचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत आपण. पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. हां, ठीक आहे, कॅटेगरी वाईज मी वन बाय वन तुम्हाला सांगतो. ठीक आहे, तर पहिल्या राऊंडचा कट ऑफ ओपनसाठी मुलांचा कट ऑफ आहे. हा मुलांचा cut off all India rank काय होती पहिल्या राऊंडसाठी, चाळीस हजार छत्तीस. किती? चाळीस हजार छत्तीस. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची एस एम एल किती होती, दोन हजार आठशे पस्तीस. दोन हजार आठशे पस्तीस म्हणजेच स्कोअर किती होता, पाचशे चौसष्ट. हा ओपन कॅटेगरीचा मुलाचा कट ऑफ आहे. ओके, त्यानंतर एस सी कॅटेगरीचा एक लाख नऊ हजार दोनशे शहाण्णव हा कट ऑफ आहे. त्याची एस एम एल किती होती, आठ हजार तीनशे तीन. त्यानंतर मुलांचा कट ऑफ चारशे एकोणसत्तर होता. As well as S C S T साठी दोन लाख पंच्याऐंशी हजार चारशे ब्याण्णव. त्यानंतर एस एम एल किती होती, सतरा हजार दोनशे बहात्तर आणि एस सीचा कट ऑफ होता, एस टीचा कट ऑफ होता तीनशे एकवीस. त्यानंतर आहे ना, मी तुम्हाला ही पी डी एफ शेअर करेलच, त्यानंतर तुम्हाला समजेल. ठीक आहे, एस सी आता आपण वुमनचा पाहू, एक साधारणतः दोन ते तीन कॅटेगरीचा आपण पाहू. त्यानंतर तुम्हाला मी cut off P D F share करेल. त्यानंतर तुम्ही स्वतः पहा किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, किती मार्कांनी नाही आहे. ओके, आता मुलींचा कट ऑफ पहा. मुलींचा कट ऑफ ओपनचा ऑल इंडिया रँक काय आहे? एकोणचाळीस चारशे एक्क्याण्णव. ओके, एस एम एल काय आहे? दोन हजार सातशे ब्याण्णव आणि स्कोर काय आहे? पाचशे बासष्ट. ओके, त्यानंतर एस सीची मुलगी, एस सीची उमर पहा एक लाख सतरा हजार सत्याऐंशी, एस एम एल काय आहे? आठ हजार सातशे अठ्ठ्याऐंशी आणि स्कोर काय आहे? चारशे सत्तर. ॲज it is हा स्कोर मी तुम्हाला पी डी एफमध्ये शेअर करेनच. आता दोन हजार तेवीसचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहू आपण पहिल्या राऊंडचा, म्हणजे पहिल्या राऊंडचा ए ओपन आणि एस सीचा तुम्हाला शेअर करेन की किती मार्काने कट ऑफ इन्क्रीज झालेला आहे. ओके, गव्हर्नमेंट M B B S दोन हजार तेवीसचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ ओपनचा ऑल इंडिया रँक काय आहे, काय कट ऑफ आहे? छत्तीस हजार पाचशे चाळीस ही आहे ओपनची रँक, ऑल इंडिया रँक. त्यानंतर एस एम एल काय आहे? दोन हजार नऊशे त्रेचाळीस, दोन हजार नऊशे त्रेचाळीस आणि स्कोर काय आहे? पाचशे अठ्ठ्याऐंशी. स्कोर काय आहे? पाचशे अठ्ठ्याऐंशी. आता दोन हजार बावीसला कसं होतं? दोन हजार बावीसचा किती होता? एक साधारणतः चाळीस हजार छत्तीस होता. मग या ठिकाणी काय आहे? छत्तीस हजार पाचशे चाळीस, म्हणजे या ठिकाणी आहे ना ऑल इंडिया रँक खाली आलेली आहे. आणि एस एम एल काय होता? दोन हजार आठशे पस्तीस दोन हजार बावीसचा, तर या ठिकाणी किती आहे? दोन हजार नऊशे त्रेचाळीस, म्हणजे या ठिकाणी एस एम एल वाढलेला आहे. ओके, कट ऑफ काय होता? पाचशे चौसष्ट आणि या ठिकाणी किती आहे? पाचशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजेच दोन चोवीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे दोन हजार तेवीसचा पहिल्या राऊंडसाठी. ओके, त्यानंतर मुलींचा कट ऑफ पहा लगेच. ऑल इंडिया रँक छत्तीस हजार नऊशे बत्तीस, ऑल इंडिया रँक छत्तीस हजार नऊशे बत्तीस, एस एम एल आहे दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर, दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर आणि स्कोर काय आहे? पाचशे सत्याऐंशी. हा मुलींचा दोन हजार तेवीसचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ आहे पहिल्या राऊंडचा. आता दोन हजार बावीसचा आपण कम्पेअर करू, किती? एकोणचाळीस हजार चारशे एक्क्याण्णव ही ऑल इंडिया रँक होती दोन हजार बावीसची. या ठिकाणी किती आहे? छत्तीस हजार नऊशे बत्तीस, म्हणजे या ठिकाणी ऑल इंडिया रँक ही खाली आलेली आहे. आता एस एम एल पहा, एस एम एल दोन हजार बावीसला किती होती? दोन हजार सातशे ब्याण्णव. आता या ठिकाणी किती आहे? दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर, म्हणजेच या ठिकाणी एस एम एल वाढलेली आहे दोन हजार तेवीसला गव्हर्नमेंटला, म्हणजेच स्कोर काय आहे? पाचशे सत्याऐंशी. आणि या ठिकाणी दोन हजार बावीसचा स्कोर काय होता पहिल्या राऊंडचा मुलींचा? पाचशे बासष्ट, म्हणजेच या ठिकाणी पंचवीस मार्कांनी पहिल्या राऊंडचा कट ऑफ वाढलेला आहे, पंचवीस मार्कांनी पहिल्या राऊंडचा कट ऑफ वाढलेला आहे. ओके, त्यानंतर आणखी एक एस सीचा सांगतो तुम्हाला. एस सीचा कट ऑफ पहा, एक लाख सतरा हजार पाचशे एकोणतीस एस सीचा मुलांचा मुलांचा ऑल इंडिया रँक आहे या. त्यानंतर एस एम एल काय आहे? नऊ हजार पाचशे सत्तेचाळीस, नऊ हजार पाचशे सत्तेचाळीस हा दोन हजार तेवीसचा सांगतोय तुम्हाला मी. त्यानंतर स्कोर काय आहे? चारशे एक्क्याण्णव, स्कोर हा चारशे एक्क्याण्णव. आता आपण दोन हजार बावीस सोबत कम्पेअर करू. या ठिकाणी किती होता? एक लाख ब्याण्णव शहाण्णव. ओके, त्यानंतर या ठिकाणी किती आहे? एक लाख सतरा हजार पाचशे एकोणतीस. या ठिकाणी ऑल इंडिया रँक वाढलेली आहे. आणि या ठिकाणी एस एम एल काय आहे? नऊ हजार पाचशे सत्तेचाळीस. या ठिकाणी आठ हजार तीनशे तीन एस एम एल होती, म्हणजे या ठिकाणी एस एम एल देखील वाढलेली आहे, म्हणजे चारशे एक्क्याण्णव. कट ऑफ किती मार्कांनी वाढलेला आहे? चारशे एकोणसत्तर होता पहिल्या राऊंडचा दोन हजार बावीसचा गव्हर्नमेंटचा एमबीबीएसचा कट ऑफ, आणि दोन हजार तेवीसचा किती आहे? चारशे एक्क्याण्णव, म्हणजेच बावीस मार्कांनी कट ऑफ हा वाढलेला आहे. ओके, त्यानंतर मुलींचा पाहू आपण. मुलींचा एक लाख सतरा हजार सत्याऐंशी ऑल इंडिया रँक होती दोन हजार बावीसला, आता किती आहे? एक लाख पंधरा हजार पंच्याहत्तर. ओके, एस एम एल किती होती? आठ हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजेच या ठिकाणी एस एम एल काय आलेली आहे? नऊ हजार तीनशे सत्याहत्तर, म्हणजे या ठिकाणी एस एम एल मध्ये वाढ झालेली आहे. आणि कट ऑफ काय होता दोन हजार बावीसला? चारशे सत्तर, आणि आता दोन हजार तेवीसला किती होता? चारशे चौऱ्याण्णव. या ठिकाणी चोवीस मार्कांनी पहिल्या राऊंडचा कट ऑफ वाढलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही काउन्सिलिंग करत असाल तर एस एम एल इम्पॉर्टंट आहे. ओके, सो गाईज, आता आपण सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत दोन हजार बावीसचा आणि दोन हजार तेवीसचा. दोन हजार सेकंड राऊंडचा कट ऑफ गव्हर्नमेंटचा एम बी बी एसचा. आपण पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहिला होता, किती मार्कांनी वाढलेला आहे. तुम्हाला पी डी एफमध्ये सर्व डिटेल्स वाईज भेटेल, कारण की सर्व समजून सांगू शकत नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. एक साधारणतः मी फक्त चार चार सांगेल तुम्हाला. पी डी एफमध्ये सर्व कम्पॅरिझन मी करून देईल तुम्हाला, म्हणजे किती मार्कांनी वाढलेला आहे दोन हजार बावीस बावीसचा दोन हजार तेवीसला किती मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे एम बी बी एस गव्हर्नमेंटसाठी. ओके, काय अडचण वगैरे असेल तुम्ही मला कॉल करू शकता. ठीक आहे, आता आपण सेकंड राऊंडचा कट ऑफ पाहू. Government M B B S second राऊंडचा दोन हजार बावीसचा कट ऑफ पाहू अगोदर, एस सी आणि एस टीचाच पाहू आपण. त्यानंतर मी हा हा सर्व पी डी एफमध्ये तुम्हाला शेअर करेन. ठीक आहे, all India rank all India rank किती आहे? एक्क्याऐंशी हजार नऊशे बावन्न ओपनची ओपनची मुलांची. ओके, मुलांची. त्या ठिकाणी एस एम एल किती आली होती दोन हजार बावीसला? सहा सहा हजार तीनशे अठरा, सहा हजार तीनशे अठरा आणि स्कोर काय होता? पाचशे दोन. हा मुलांचा कट ऑफ आहे. हा, आता मुलींचा आपण कट ऑफ पाहू. एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन हा मुलींचा कट ऑफ आहे, म्हणजे ऑल इंडिया रँक आहे दोन हजार बावीस साठी. आणि एस एम एल काय होती? सहा हजार दोनशे एकाहत्तर, सहा हजार दोनशे एकाहत्तर एस एम एल होती आणि स्कोर काय होता? पाचशे तीन. ओके, पाचशे तीन. आता मेन काय आहे, आपल्याला दोन हजार तेवीसचा सेकंड राऊंड सोबत ते कम्पेअर करायचं आहे, म्हणजे कट ऑफ किती मार्काने वाढलेला आहे, यामध्ये ऑल इंडिया रँक काय होती आणि एस एम एल काय होती आणि स्कोर काय होता आणि किती मार्कांनी वाढलेला आहे मी तुम्हाला सांगतो. ओके, या ठिकाणी बघा ऑल इंडिया रँक काय आहे. ऑल इंडिया रँक चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणतीस, किती? चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणतीस मुलांची आहे. आणि एस एम एल काय आहे? सात हजार एकशे सोळा, सात हजार एकशे सोळा हा एस एम एल आहे आणि स्कोर काय आहे? पाचशे सव्वीस. स्कोर पाचशे सव्वीस दोन हजार तेवीसचा सेकंड राऊंडचा कट ऑफ आहे. आता कम्पॅरिझन बघा, या ठिकाणी किती होती? एक्क्याऐंशी हजार नऊशे बावन्न मुलांचे बरं का. आणि या ठिकाणी किती आहे? चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणतीस, चौऱ्याऐंशी हजार. म्हणजे या ठिकाणी ऑल इंडिया रँक वाढलेली आहे. ओके, आता एस एम एल पहा, सहा हजार तीनशे अठरा दोन हजार बावीसची एस एम एल आणि किती आहे? सात हजार एकशे सोळा. या ठिकाणी काय आहे? S M L, S M L देखील वाढलेली आहे. ओके, स्कोर काय होता या ठिकाणी? पाचशे दोन. या ठिकाणी किती आहे? पाचशे सव्वीस. म्हणजे चोवीस मार्कांनी सेकंड राऊंडचा कट ऑफ वाढलेला आहे, चोवीस मार्कांनी. तोच त्याच्या त्याच सिनारोमध्ये जे की पहिल्या राऊंडमध्ये होते. आलं लक्षात? म्हणजे चोवीस मार्कांनी. आता दोन हजार तेवीसला काही ठिकाणी काय झालेलं आहे? ऑल इंडिया रँक देखील वाढलेली आहे आणि एस एम एल देखील वाढलेली आहे. मोस्ट ऑफ एस एम एलच इम्पॉर्टंट आहे, पण ऑल इंडिया रँकमध्ये देखील फरक झालेला आहे. आता आणखीन एक कॅटेगरी पाहू आपण. दुसरी कॅटेगरी काय आहे? ओपनची मुलींचं पहा, त्र्याऐंशी हजार एकोणचाळीस, त्र्याऐंशी हजार एकोणचाळीस दोन हजार तेवीसच्या सेकंड राऊंडची ऑल इंडिया रँक आहे मुलींची. एस एम एल काय एस एम एल काय आहे? सात हजार पंधरा आणि स्कोर काय आहे? पाचशे सत्तावीस. स्कोर आहे पाचशे सत्तावीस. आता दोन हजार बावीस सोबत कम्पेअर करू आपण. दोन हजार बावीसला मुलींची काय काय होती ऑल इंडिया रँक? एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन, एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन. या ठिकाणी किती आहे? त्र्याऐंशी हजार झिरो एकोणचाळीस. ऑल इंडिया रँक वाढलेली आहे, सेम अगोदर जशी होती तशी. एस एम एल काय आहे? सहा हजार दोनशे एकाहत्तर. किती? सहा हजार दोनशे एकाहत्तर. म्हणजेच या ठिकाणी एस एम एल काय होती? सात हजार पंधरा. किती? सात हजार पंधरा. म्हणजे पाचशे तीन कट ऑफ दोन हजार बावीसला होता, पाचशे सत्तावीस कट ऑफ दोन हजार तेवीसला होता. म्हणजेच या ठिकाणी चोवीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, मुलींचा पण ॲज वेल ॲज मुलांचा पण. ओके, आता आपण आता एस सी कॅटेगरी पाहू आपण. S C category S C कॅटेगरीचा मुलांचा कट ऑफ पाहू, त्यानंतर मुलींचा दोन हजार बावीसचा एक लाख बत्तीस हजार पाचशे सत्याहत्तर ही ऑल इंडिया रँक होती मुलांची दुसऱ्या राऊंडसाठी दोन हजार बावीसला. त्याची एस एम एल काय होती? नऊ हजार सातशे एकवीस, नऊ हजार सातशे एकवीस आणि त्यांचा स्कोर होता चारशे त्रेचाळीस. किती? चारशे त्रेचाळीस. ओके, आता या ठिकाणी मुलींची पण आपण लगेच डिस्कस करू. दोन हजार बावीसची एक लाख बत्तीस हजार सातशे एक लाख बत्तीस हजार एकशे बहात्तर ही ऑल इंडिया रँक होती. त्यांची एस एम एल काय होती? शहाण्णव नऊ हजार सहाशे नव्याण्णव, नऊ हजार सहाशे नव्याण्णव एस एम एल होती मुलींची दोन हजार बावीसला सेकंड राऊंडची आणि स्कोर काय होता? चारशे चौवेचाळीस, चारशे चौवेचाळीस. आता दोन हजार तेवीस सोबत आपण कम्पेअर करू. ओके, पहिल्यांदा मुलांचं पाहू, नंतर मुलींचं पाहू. दोन हजार तेवीसला सेकंड राऊंडचा एमबीबीएसचा गव्हर्नमेंटचा cut off all India rank मुलांचा काय होता सेकंड राऊंडचा? एक लाख पंचेचाळीस हजार एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस, एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस. या ठिकाणी किती होता? एक लाख बत्तीस हजार पाचशे सत्याहत्तर. म्हणजे या ठिकाणी ऑल इंडिया रँक वाढलेली आहे. ओके, एस एम एल काय होती? नऊ हजार सातशे एकवीस दोन हजार बावीसची. या ठिकाणी एस एम एल काय आहे? अकरा हजार चारशे एकोणतीस. एस एम एल या ठिकाणी देखील वाढलेली आहे. स्कोर काय होता? चारशे त्रेचाळीस. या ठिकाणी काय आहे? चारशे पासष्ट. म्हणजे बावीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे एस सी कॅटेगरीसाठी, बावीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे एस सी कॅटेगरीसाठी. ओके, त्यानंतर मुलींचा पाहू आपण. एक लाख चौवेचाळीस हजार तीनशे सदुसष्ट सदुसष्ट एक लाख चौवेचाळीस हजार तीनशे सदुसष्ट हा ही ऑल इंडिया रँक होती मुलींची दोन हजार तेवीसला. ओके, दोन हजार बावीसला काय होती? तेरा एक लाख बत्तीस हजार एकशे बहात्तर, म्हणजे या ठिकाणी ऑल इंडिया रँक वाढलेली आहे. एस एम एल काय होती दोन हजार बावीसला? नऊ हजार सहाशे नव्याण्णव. काय होती? नऊ हजार सहाशे नव्याण्णव. आणि या ठिकाणी काय आहे? अकरा हजार तीनशे एकोणऐंशी, अकरा हजार तीनशे एकोणऐंशी म्हणजे एस एम एल देखील वाढलेली आहे आणि कट ऑफ देखील वाढलेला आहे. चारशे चौवेचाळीस दोन हजार बावीसचा कट ऑफ होता, चारशे सहासष्ट दोन हजार तेवीसचा कट ऑफ आहे, ते पण सेकंड राऊंडचा. या ठिकाणी एक साधारणतः बावीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे दुसऱ्या राऊंडला, बरं का, दुसऱ्या राऊंडला बावीस मार्कांनी. पहिल्या राऊंडचा देखील मी सांगितलेला आहे, दुसऱ्या राऊंडचा देखील सांगत आहे. ओके, आता ओव्हरऑल पी डी एफ सर्व मी तुम्हाला कॅटेगरी वाईज, राऊंड वाईज दोन हजार बावीस फर्स्ट, सेकंड, थर्ड म्हणजे मॉपअप राऊंडपर्यंत मी पी डी एफमध्ये शेअर. सो गाईज, आता आपण एम बी बी एसचा गव्हर्नमेंटचा सेफ स्कोअर पाहणार आहोत. त्या अगोदर आपण तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. अगोदरच मी पहिल्या राऊंडचा कट ऑफ सांगितलेला आहे तुम्हाला, सेकंड राऊंडचा कट ऑफ सांगितलेला आहे. तिसऱ्या राऊंडचा देखील एक साधारणतः तीन कॅटेगरीचा मी तुम्हाला कट ऑफ शेअर करेल. तिसऱ्या राऊंडचा म्हणजे दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसचा कम्पेअर कम्पेअर करेल. त्यानंतर मी तुमचा सेफ स्कोअर सांगेल आणि किती मार्काने कट ऑफ वाढू शकतो आणि सेफ स्कोअर काय राहू शकतो हे आपण आता डिस्कस करू. ओके, अगोदर मी काय सांगितलेलं आहे तुम्हाला, पहिल्या राऊंडचा आणि सेकंड राऊंडचा कट कट ऑफ कम्पेअर केलेला आहे. आज आपण मॉपअप राऊंडचा कट ऑफ कम्पेअर करू. दोन हजार बावीसला मॉपअप राऊंड होता आणि दोन हजार तेवीसला थर्ड राऊंड होता, आपण ते कम्पेअर करू. त्यानंतर मी तुम्हाला सेफ स्कोअर सांगेल दोन हजार चोवीससाठी राहू शकतो तो सेफ स्कोअर. ओके, ठीक आहे. सो गाईज, आता आपण मॉपअप राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. दोन हजार बावीसला दोन हजार बावीसला मॉपअप राऊंडच झाला होता, तर आपण पहिल्यांदा मॉपअप राऊंडचा कट ऑफ पाहू one by one category wise. Okay, तर ओपनचा मुलांचा कट ऑफ, हा हा मुलांचा cut off all India rank मुलांची एक साधारणतः बेचाळीस हजार पाचशे बासष्ट ही ऑल इंडिया रँक होती. त्या विद्यार्थ्याची एस एम एल किती होती? तीस एकोणपन्नास, तीन हजार एकोणपन्नास आणि स्कोअर काय होता? एक साधारणतः पाचशे साठ, स्कोअर हा पाचशे साठ होता. ओके, त्यानंतर या ठिकाणी ऑल इंडिया रँक काय होती मुलींची, आता मुलींची पाहू. मुलींची ऑल इंडिया रँक काय होती? त्रेचाळीस हजार दोनशे तीस, एस एम एल एकतीस झिरो तीन आणि स्कोअर काय होता? पाचशे एकोणसाठ. ओके, स्कोअर काय होता? पाचशे एकोणसाठ. त्यानंतर आपण दोन हजार तेवीसचा ओपनचा कट ऑफ पाहू, तिसऱ्या राऊंडचा म्हणजेच मॉपअप राऊंडचा. ठीक आहे, ऑल इंडिया रँक मुलांचा एकोणचाळीस हजार झिरो शहाण्णव, एस एम एल एकतीस अठ्ठ्याहत्तर आणि कट ऑफ होता. आता कम्पेअर करू आपण या ठिकाणी एकोणचाळीस हजार झिरो शहाण्णव आणि बेचाळीस हजार पाचशे बासष्ट, म्हणजे तिसऱ्या राऊंडला ऑल इंडिया रँक वाढलेली आहे, म्हणजे कमी झालेली आहे. तिसऱ्या राऊंडला ऑल इंडिया रँक कमी झालेली आहे, दुसऱ्या राऊंडला वाढली होती तिसऱ्या राऊंडचं दोन हजार तेवीसला, पण तिसऱ्या राऊंडला कमी झालेली आहे. आणि या ठिकाणी एस एम एल काय होती? तीस एकोणपन्नास दोन हजार बावीसला होती आणि तीस अठ्ठ्याहत्तर दोन हजार तेवीसला आहे, म्हणजे या ठिकाणी एस एम एल वाढलेली आहे, एस एम एलच वाढलेली आहे. ओके, स्कोअर काय होता? पाचशे साठ, पाचशे एकोणनव्वद, म्हणजे या ठिकाणी एकोणतीस मार्कांनी कट ऑफ वाढले होता, एकोणतीस मार्कांनी. आलं लक्षात? त्यानंतर मुलींचा कट ऑफ बघू आपण. मुलींचा ऑल इंडिया रँक एकोणचाळीस हजार सातशे पस्तीस दोन हजार तेवीस गव्हर्नमेंटचा, तिसऱ्या राऊंडचा म्हणजेच मॉकअप राऊंडचा. ओके, त्यानंतर एस एम एल काय होती? तीन हजार दोनशे अठ्ठावीस आणि स्कोअर काय होता? पाचशे त्र्याऐंशी. आता दोन हजार बावीस सोबत कम्पेअर करू. या ठिकाणी त्रेचाळीस हजार दोनशे तीस दोन हजार बावीसला आणि किती? एकोणचाळीस हजार सातशे पस्तीस, म्हणजेच या ठिकाणी काय झालेलं आहे? ऑल इंडिया रँक खाली आलेली आहे. ओके, आणि एस एम एल वाढलेली आहे. एस एम एल किती? एक तीन हजार एकशे तीन होती आणि या ठिकाणी तीन तीन हजार दोनशे अठ्ठावीस आहे. स्कोअर काय होता? पाचशे एकोणसाठ. ओके, आणि या ठिकाणी पाचशे त्र्याऐंशी, म्हणजेच या ठिकाणी आहे ना चोवीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. किती? चोवीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे तिसऱ्या राऊंडला दोन हजार तेवीसला. ओके, त्यानंतर आता एस एस टी एस सीचं सांगतो तुम्हाला, त्यानंतर सेफ स्कोर डिस्कस करू आपण. ओके, एस सीचं एक लाख सतरा हजार झिरो चौतीस हा होता दोन हजार बावीसचा, आपण डिस्कस करणार आहोत दोन हजार बावीसचा all India rank. S M L काय होती? आठ हजार सातशे पंच्याऐंशी आणि स्कोर काय होता? चारशे साठ. ओके, आता मुलींचं एक हजार एक लाख सतरा हजार सहाशे त्र्याऐंशी मुलींची ऑल इंडिया रँक होती दोन हजार बावीसला, आठ हजार आठशे दहा त्यांची एस एम एल होती आणि त्यांचा स्कोर होता चारशे एकोणसाठ, चारशे एकोणसाठ. आता दोन हजार तेवीस सोबत कम्पेअर करू. ओके, दोन हजार तेवीसचा एस सी कॅटेगरीचा मुलांचा पहा कट ऑफ अगोदर, मुलीं मुलांचा ऑल इंडिया रँक पहा एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे एकोणचाळीस, एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे एकोणचाळीस आणि या ठिकाणी किती आहे? एक लाख सतरा हजार चौतीस, एक लाख सतरा हजार चौतीस, म्हणजे या ठिकाणी ऑल इंडिया रँक वाढलेली आहे, म्हणजे कॅटेगरीमध्ये रँक कमी जास्त होतोच. ओके, त्यानंतर एस एम एल काय आहे? एस एम एल पहा अगोदर किती होती? आठ हजार सातशे पंच्याऐंशी, दोन हजार तेवीसला किती होती? एक साधारणतः एक लाख चाळीस हजार एक्केचाळीस. ओके, एक लाख चाळीस हजार एक्केचाळीस. एम एल किती होती? एक साधारणतः दहा हजार चारशे एक्केचाळीस, दहा हजार चारशे एक्केचाळीस. ओके, त्यानंतर स्कोर काय होता अगोदर? चारशे साठ, चारशे साठ आणि या ठिकाणी किती आहे? चारशे एक्क्याऐंशी, म्हणजेच एकवीस मार्कांनी कट ऑफ हा दोन हजार तेवीसला वाढलेला आहे एस सी कॅटेगरीसाठी मुलांचा. ओके, आता मुलींचा पहा, मुलींचा काय आहे? एक लाख दोन एक लाख पंचवीस हजार चारशे एक्क्याण्णव ऑल इंडिया रँक होता, तर या ठिकाणी किती होता? एक लाख सतरा हजार सहाशे त्र्याऐंशी दोन हजार बावीसला. तर ऑल इंडिया एस एम एल काय होती? एक साधारणतः दहा हजार दोनशे, दहा हजार दोनशे आणि दोन हजार बावीसला किती होती? आठ हजार आठशे दहा, आठ हजार आठशे दहा, म्हणजे या ठिकाणी देखील कट ऑफ वाढलेला आहे, एस एम एल वाढलेली आहे. कट ऑफ काय होता? चारशे एकोणसाठ, स्कोर काय होता? चारशे एकोणसाठ शेवटचा विद्यार्थी, आणि या ठिकाणी किती आहे? चारशे चौऱ्याऐंशी, म्हणजेच पंचवीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे, पंचवीस मार्कांनी कट ऑफ वाढलेला आहे. आलं लक्षात? मी इकडचा देखील कट ऑफ तुम्हाला पी डी एफमध्ये सेव्ह शेअर करेनच, कारण की जर प्रत्येक सांगत राहिलं तर वेळ जाईल, आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला. आता सेफ स्कोर मेन म्हणजे सेफ स्कोर काय आहे आणि किती मार्काने कट ऑफ वाढू शकतो आणि सेफ स्कोर काय राहू शकतो दोन हजार चोवीससाठी, आपण ते पाहू कॅटेगरी वाईज. ओके, ओपनसाठी अठ्ठावीस ते चौतीस मार्कांनी कट ऑफ वाढू शकतो, अठ्ठावीस ते चौतीस मार्कांनी, आणि एक साधारणतः सहाशे दहा सहाशे दहाच्या वरचे विद्यार्थी सेफ राहू शकतात. किती? सहाशे दहाच्या वरचे विद्यार्थी सेफ राहू शकतात. ओके, हा होता ओपनचा. आता आपण एस सीचं पाहू. एस सी एक साधारणतः पंचवीस ते बत्तीस पंचवीस ते बत्तीस मार्कांनी कट ऑफ वाढेल एस सीसाठी आणि सेफ स्कोर काय राहील गव्हर्नमेंटसाठी? पाचशे पाच पाचशे पाच राहू शकतो गव्हर्नमेंटसाठी एस सी कॅटेगरीचा. ओके, आता आपण पाहू एस टी. एस टीचा कट ऑफ पस्तीस ते चाळीस मार्कांनी वाढणार, एक साधारणतः तीस ते चाळीस मार्कांनी एस टीचा कट ऑफ वाढेल आणि एक साधारणतः सेफ स्कोर काय राहील तुमचा तीनशे पंच्याण्णव पर्यंत सेफ स्कोर राहू शकतो S T category S T candidate विद्यार्थ्यांसाठी. ओके, त्यानंतर विजेचा वीस ते पंचवीस मार्कांनी कट ऑफ वाढू शकतो, एक साधारणतः तीस पर्यंत जाऊ शकतो विजे कॅटेगरीचा आणि सेफ स्कोर काय राहू शकतो पाचशे पंचेचाळीस पाचशे पंचेचाळीस हा गव्हर्नमेंटसाठी सेफ स्कोर राहू शकतो, कारण की दोन हजार चोवीसची ऑल इंडिया रँक खूप वाढलेली आहे. आता एस एम एल देखील वाढली तरी कट ऑफमध्ये थोडासा वाढ होणार, एक पन्नास साठ नाही, एक साधारणतः एवढा जास्त नाही होणार, एक साधारणतः कमीच मार्काने होईल. त्यानंतर N T one N T one पंचवीस ते तीस मार्कांनी कट ऑफ वाढू शकतो एन टी वनचा आणि पाचशे तीस हा सेफ स्कोर राहू शकतो, पाचशे तीस हा सेफ स्कोर राहू शकतो गव्हर्नमेंटसाठी, हां गव्हर्नमेंटसाठी. ओके, पाचशे तीस हा सेफ स्कोर राहू शकतो. ओके, त्यानंतर पाचशे तीस एक पाचशे चाळीस पाचशे तीस पाचशे चाळीस एक साधारणतः पाचशे तीस पाचशे चाळीस पाचशे पन्नास या तिन्ही सिनारोमध्ये एन टी वनचा कट ऑफ राहू शकतो गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? त्यानंतर N T two N T टूचा cut off पाचशे बावीस ते तीस मार्कांनी वाढू शकतो, बावीस ते तीस मार्कांनी वाढू शकतो आणि कट ऑफ किती राहू शकतो पाचशे ऐंशी पर्यंत, किती पाचशे ऐंशी पर्यंत राहू शकतो. त्यानंतर एन टी थ्रीचा कट ऑफ तीस ते पस्तीस मार्कांनी वाढू शकतो, तीस ते पस्तीस मार्कांनी आणि सेफ स्कोर राहू शकतो पाचशे नव्वद पर्यंत, किती पाचशे नव्वद पर्यंत से सेफ स्कोर राहू शकतो एम बी बी एस गव्हर्नमेंटसाठी दोन हजार चोवीसचा. ओके, त्यानंतर O B C oblique S B C O B C oblique S B C एक साधारणतः सत्तावीस ते तेहतीस मार्कांनी कट ऑफ वाढू शकतो ओबीसीच्या आणि एस बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि सेफ स्कोर राहू शकतो तुमचा सहाशे पाच गव्हर्नमेंटसाठी, सहाशे पाच गव्हर्नमेंटसाठी. ओके, आणि त्यानंतर E W S oblique S E B C म्हणजे आता जे नवीन येणार आहे, काय म्हणतो तुम्हाला E W S oblique S E B C दोन हजार चोवीससाठी काय सेफ स्कोर आहे एक साधारणतः बत्तीस ते छत्तीस मार्कांनी कट ऑफ वाढू शकतो, बत्तीस ते छत्तीस मार्कांनी कट ऑफ वाढू शकतो आणि सहाशे आठ पर्यंत गव्हर्नमेंटचा यांचा कट ऑफ राहू शकतो, सहाशे आठ पर्यंत. हा होता सेफ स्कोर आणि किती मार्कांनी कट ऑफ वाढेल. ओके, आपण सर्व डिस्कस केलेलं आहे. काय अडचण वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस माझा नंबर लागत नसेल किंवा बंद येत असेल, तुम्ही मेसेज करा, मी तुम्हाला कॉल करेन. आणि याची पी डी एफ जी असेल फुल, याची पूर्ण पी डी एफ जी असेल आपण कट ऑफ शेअर केलेली, मी तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स वाईज शेअर लिहि टाईप केलेलं आहे, तुम्हाला ते ग्रुपमध्ये भेटून जाईल. जर त्यांना पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअपवरती हाय करून घेऊ शकतात. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.